संत तुकाराम महाराज अभंग. तुझ्या हाती माझे जीवन, तुची माझा नारायणा. निरूपण मेघा देशमुख चव्हाण. तुझ्या हाती माझे जीवन, तुची माझा नारायणा. सर्व सुखांचा आनंद तुझ्या कृपेचा प्रसाद. जन्ममरणांचा फेरा तुझ्या हाती सारा खरा. दास तुका म्हणे मज, सोसवितोसी सांभाळीज. तुझ्या हाती माझे जीवन. अभंगाच्या या पहिल्या ओळींमध्ये भक्तीचा सारांश गुंफलेला आहे, हे खरे आहे. हे वाक्य पूर्ण समर्पणाचे प्रतीक आहे, ज्यात भक्त आपले संपूर्ण अस्तित्व, शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा परमेश्वराच्या हाती सुपूर्द करतो. तुकाराम स्वतः हे भक्त म्हणून आपल्या अभंगाद्वारे वारकरी संप्रदायाच्या भक्तिमार्गाचे प्रतिबिंब दाखवतात. भारतीय भक्ती तत्वज्ञानात हे शरणागती म्हणून ओळखले जाते, ज्याचा उल्लेख भगवद्गीतेत श्रीकृष्णांच्या शब्दात मामेकम शरणं व्रज असा आढळतो. याचा अर्थ एका परमेश्वराकडे पूर्ण शरण जाणे. तुकाराम हे नारायणाला संबोधतात, जो विठ्ठल किंवा विष्णू रूपात सर्व जगाचा पालन करता आहे. तुझ्या हाती माझे जीवन म्हणजे हे जीवन माझे नाही, तुझे आहे, असा अहंकाराचा पूर्ण त्याग. आधुनिक जीवनात माणूस स्वतःला स्वामी समजतो, पण तुकाराम शिकवतात ते जीवन परमेश्वराचे कर्ज आहे, जे भक्ताने परतफेड करण्यासाठी नामस्मरण आणि कीर्तनाने व्यतीत करावे. तुझी माझा नारायण ही ओळ नारायणाला माझा स्वामी, आधार आणि सर्वस्व म्हणून स्वीकारते. नारायण हे विष्णूचे नाव आहे, ज्याचा अर्थ नर मानव आणि अयन स्थान यांचा संयोजन, मानवाचे एकमेव आधारस्थान. हे समर्पण केवळ शब्द नाही, तर आध्यात्मिक जीवनाचे मूलभूत सिद्धांत आहे. उपनिषदांमध्ये तत्त्वमसी, तू तेच आहेस, असा अद्वैताचा संदेश आहे, पण भक्ती मार्गात तो प्रेमरूपे व्यक्त होतो. तुकारामांचे जीवन हे याचे जिवंत उदाहरण आहे. ते मूळचे व्यापारी होते, पण भक्तीच्या आव्हानाने सर्व संपत्ती, कौटुंबिक जीवन सोडून विठ्ठलाच्या चरणी विलीन झाले. त्यांच्या अभंगातून दिसते की जीवनातील संघर्ष, दुःख, आनंद सर्व काही परमेश्वराच्या हाती आहे.
तोच नियंता, तोच दाता आणि तोच हरणारा आहे. वारकरी संप्रदायात हे पद धरणे म्हणजे जीवनाचे रहस्य. जेव्हा भक्त आपले जीवन परमेश्वराच्या हाती देतो तेव्हा भय, चिंता आणि अज्ञानाचा अंधार नष्ट होतो आणि शांती, आनंद प्राप्त होतो. हे समर्पण प्रत्यक्ष आचरणात उतरते, नामस्मरण, कीर्तन, भजन याद्वारे. तुकाराम म्हणतात, जीवन हे नदी प्रवाह आहे जो समुद्रात म्हणजे नारायणात विलीन होतो. या ओळीचा आध्यात्मिक संदेश आहे स्वतःला हरवून परमेश्वरात मिळणे. आजच्या धकाधकीच्या जीवनात जिथे तंत्रज्ञान आणि भौतिक सुखांच्या मागे माणूस धावतो, तिथे हे स्मरण करणे आवश्यक आहे. भक्ती ही क्रिया नाही तर हृदयातील भाव आहे. नारायणाच्या हाती जीवन देणे म्हणजे मुक्तीचा मार्ग, ज्यात भक्त दास होऊन स्वामीच्या इच्छेनुसार चालतो. तुकारामांच्या अभंगातून हे समजते की शरणागती ही निष्क्रियता नाही तर सक्रिय प्रेम आहे. उदाहरणार्थ त्यांनी विठ्ठलाच्या भक्तीने सामाजिक अन्याय, जातीभेद यांच्याविरुद्ध आवाज उठवला. आधुनिक संदर्भात हे समर्पण पर्यावरण संरक्षण, सामाजिक सेवा यामध्येही लागू होते. सर्व काही परमेश्वराच्या हाती सुपूर्द करून कर्तव्यनिष्ठेने जगणे. या ओळीने भक्ताला शिकवलेले आहे की जीवन हे एक प्रवास आहे ज्यात अंतिम गंतव्य परमेश्वर आहे. तुकारामांची भक्ती संत ज्ञानदेव, नामदेव यांच्या परंपरेतून प्रेरित आहे, ज्यात हरिपाठ, अभंग हे साधन आहे. आजही पंढरपूरच्या वारीत लाखो वारकरी हे समर्पण करतात, ज्याने जीवन अर्थपूर्ण होते. थोडक्यात, तुझ्या हाती माझे जीवन ही ओळ भक्तीचा सारांश आहे. अहंकार त्याग, प्रेमपूर्ण शरणागती आणि मुक्तीचा मार्ग. हे वाचून प्रत्येकाने आपले जीवन पारखावे आणि नारायणाच्या चरणी अर्पण करावे, तरच खरा आनंद मिळेल. सर्व सुखांचा आनंद तुझ्या कृपेचा प्रसाद. अभंगातील ध्रुव ओळ ही भक्तीचा केंद्रबिंदू आहे, जी प्रत्येक ओळीला जोडते आणि अभंगाला एक संधता प्रदान करते. तुकारामांच्या अभंगामध्ये ही ध्रुव ओळ फक्त पुनरावृत्ती नाही, तर भक्ताच्या अंतर्मनाला जागृत करणारा मंत्र आहे.
या अभंगातील ध्रुव सर्व सुखाचा आनंद तुझ्या कृपेचा प्रसाद, ही ओळ भक्ती मार्गातील गहन रहस्य उलगडते. ही ओळ सांगते की जगातील सर्व भौतिक सुखे, धन, वैभव, नातेसंबंध, यश हे क्षणिक आणि मायावी आहेत. ते येतात आणि जातात, पण खरा शाश्वत आनंद फक्त परमेश्वराच्या कृपेतच आहे. तुकाराम हे वारकरी परंपरेतून शिकवतात की सुख हे बाह्य सुखांमध्ये नाही, तर अंतरीय आहे. ते आत्म्याच्या जागरणात, विठ्ठलाच्या चरणी आहे. हे वाक्य भक्ताला सावध करते की बाह्य जगाच्या मागे धावण्यापेक्षा अंतर्मनाची शांतता शोधावी. सर्व सुखांचा आनंद हे वाक्य मानवी जीवनाच्या मूलभूत शोधाला स्पर्श करते. मानवी मन नेहमी सुखाच्या मागे भटकते, पैसा कमावण्यात, सुखसोयींमध्ये, इंद्रिय सुखात. पण तुकाराम महाराज म्हणतात हे सर्व क्षणिक आहे. खरा आनंद म्हणजे तो जो दुःखातही टिकतो, जो आत्म्याला परिपूर्ण करतो. हे आनंद परमेश्वराच्या कृपेने मिळते, जी तुझ्या कृपेचा प्रसाद या शब्दात व्यक्त होते. कृपा ही देवाची दया, अनुग्रह आहे, जी भक्ताला अकस्मात किंवा कमावून मिळते. भक्तीमध्ये कृपा ही गुरुची किंवा विठ्ठलाची दृष्टी आहे, जी भक्ताला अंधाराकडून प्रकाशाकडे नेते. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, मया प्रसन्ना तू कार्य करता. मी प्रसन्न झालो तरच भक्ताला ज्ञान आणि उन्नती मिळते. तुकाराम येथे प्रसाद हा शब्द वापरून कृपेचे रूप आनंदाचे भोजनाचे देतात. हे भोजन म्हणजे नामस्मरणाचा रस, जणू विठ्ठलाने भक्ताला अमृतप्राश घालावा. वारकरी संप्रदायात हे प्रसाद पंढरपूरच्या पायरीत मिळणाऱ्या तीर्थप्रसादासारखे आहे. ते शरीराला नाही, आत्म्याला तृप्त करते. आध्यात्मिक व्याख्येत ही ओळ सुखाचे खरे रहस्य उलगडते. मानवी जीवन दुःख आणि सुखांच्या लाटांमध्ये बुडलेले असते, पण तुकाराम सांगतात की खरा आनंद देवाच्या कृपेत आहे. कृपा ही अकस्मात येत नाही, ती भक्तीने, शरणागतीने कमावली जाते.
भक्त जेव्हा सर्व बाह्य सुख सोडतो तेव्हाच देव त्याच्याकडे कृपादृष्टी टाकतो. वारकरी संत नामदेव म्हणतात, कृपा के बिना नहीं मोक्ष. कृपेशिवाय मोक्ष नाही. एकनाथही कृपेचे महत्त्व सांगतात की ती भक्ताला पापांपासून मुक्त करते. तुकारामांचे स्वतःचे जीवन हे कृपेचे जिवंत उदाहरण आहे. त्यांचे कुटुंब नष्ट झाले, ब्राह्मण समाजाने विरोध केला, दारिद्र्याने ताज दिला, पण विठ्ठलाच्या कृपेने ते आनंदी झाले. त्यांचे अभंग म्हणजे दुःखाचे साक्षीदार पण कृपेचे गायक. ही ओळ भक्ताला शिकवते की दुःख हे कृपेचे पूर्व लक्षण आहे. जसे वृष्टीपूर्वी ढग गडगडतात तसे दुःख कृपेची तयारी करतात. आधुनिक काळातही ही ओळ उपयुक्त आहे. मानसशास्त्रात आनंद हे बाह्य सुखात नाही तर अंतर्मनाच्या शांततेत आहे. जसे माइंडफुलनेस किंवा मेडिटेशन सांगते, पण तुकाराम अधिक गहन सांगतात की ही शांती देवकृपेत आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात माणूस तणावात बुडला आहे, पण कीर्तन, भजन, नामस्मरण हे कृपेचे साधन आहे. पंढरपूरची यात्रा, वारकरी संप्रदायाची भक्तिमाला ही कृपेची साक्ष देतात. ही ध्रुव ओळ अभंगाला एक संधता देते, भक्ताला सतत स्मरण करून देते की आनंद हे देवाचे दान आहे. समर्पणाने कृपा मिळते, कृपेने आनंद प्राप्त होतो. हे भक्तीचे मंत्र आहेत. कृपेच्या प्रसादाने जीवन पवित्र होते, अमर होते. तुकारामांच्या या ओळीने भक्ती मार्गातील सत्य उलगडते. बाह्य सुख नाकारून अंतरीय आनंद शोधा आणि विठ्ठलाची कृपा तुमचे जीवन प्रकाशित करेल. जन्म मरणांचा फेरा तुझ्या हाती सारा खरा. ही ओळ वारकरी संप्रदायाच्या भक्तिमार्गातील एक गहन तत्वज्ञान आहे.
तुकाराम हे महान संत कवी, ज्यांनी विठ्ठल भक्तीच्या माध्यमातून संसाराच्या दुःखाचे रहस्य उलगडले. या ओळीत ते जन्ममरणाच्या चक्राचे रहस्य सांगतात, जे भारतीय दर्शनातील संसार चक्र किंवा भवसागर म्हणून ओळखले जाते. हे चक्र म्हणजे जन्म, बालपण, वृद्धत्व, मृत्यू आणि पुन्हा जन्म. एक अनंत फिरती फेरी जी मायेच्या जाळ्यात अडकलेली आहे. कर्मफलाच्या नियमाने हे चक्र चालते. पूर्वजन्मातील कर्मामुळे आत्मा या चक्रात गुंततो. तुकाराम म्हणतात, हे सगळे फेरा म्हणजे चक्र परमेश्वराच्या हाती आहे. तुझ्या हाती हे शब्द देवाच्या सर्व शक्तिमानतेचे प्रतीक आहे. देव हा सृष्टीचा सृष्टकर्ता, पालक आणि संहारक आहे. तोच या चक्राचे नियंता आहे. सारा खरा म्हणजे सत्य, वास्तव. हे चक्र खोटे नाही, पण ते देवाच्या इच्छेनुसार चालते. भक्ताने हे स्वीकारले पाहिजे, कारण मुक्तीची शक्ती ही देवाच्याच हाती आहे. भारतीय दर्शनात हे चक्र मायेचे बंधन म्हणून वर्णिले जाते. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, जातस्य हि ध्रुवो मृत्यू ध्रुवो जन्मामृतस्य. जन्म झाल्यावर मृत्यू निश्चित आहे आणि मृत्यूनंतर पुन्हा जन्म. हे चक्र दुःखाचे कारण आहे. ते तोडण्यासाठी ज्ञानमार्ग, कर्ममार्ग किंवा भक्तिमार्ग अवलंबावा लागतो. तुकाराम भक्तिमार्गाचे पुरस्कर्ते आहेत. त्यांच्या अभंगातून स्पष्ट होते की भक्तीने प्रपंच म्हणजे संसाराचे बंधन सोडता येते. रामचरित मानसात गोसावी तुलसीदास म्हणतात, जन्म मरण जो पाये सोई, ताही नहीं भय कछुवाकी. जो जन्ममरणाचे चक्र पाहतो आणि देवाच्या चरणी सुपूर्द होतो तो भयमुक्त होतो. तुकारामही याच तत्वाचा आग्रह करतात. भक्ताने देवाच्या हाती सारा जग सोपवले की जन्ममरणाचे भय नष्ट होते.
मृत्यू हे शेवट नाही, तर आत्म्याच्या प्रवासातील एक टप्पा आहे. आध्यात्मिकदृष्ट्या ही ओळ भक्ताला भयमुक्ती देते. मानवी जीवनात मृत्यूचे भय सतत असते. ते करुणा, लोभ, क्रोध यांच्या रूपात प्रगट होते. पण तुकाराम शिकवतात, सारा खरा म्हणजे हे चक्र देवाच्या नियंत्रणात आहे. जन्म हे अवसर आहे भगवंताकडे परतण्याचा. तुकारामांचे स्वतःचे जीवन हे उदाहरण आहे. एक साधा शेतकरी होते ज्यांना संसाराचे खूप दुःख सहन करावे लागले. पत्नीचे निधन, मुलांचे नुकसान, पण विठ्ठल भक्तीत ते मुक्त झाले. त्यांचा अभंग गरज किंवा मनाचे श्लोक यातून हे दिसते. वारकरी परंपरेत हरिपाठ वाचणे, नामस्मरण करणे हे चक्र तोडण्याचे साधन आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, भक्तीने मायेचे जाळे फाटते, भक्तीने हे चक्र नष्ट होते. आजच्या वैज्ञानिक युगात जिथे वैद्यकीय शास्त्र मृत्यू टाळण्याचा प्रयत्न करते, तिथे तुकारामांचे संदेश अधिक प्रासंगिक आहेत. विज्ञान शरीराचे अमरत्व शोधते, पण तुकाराम आत्म्याचे अमरत्व सांगतात. समर्पणाने शरणागती भक्त अमर होतो. ही चक्रशाळा आहे जिथे आत्मा शिकतो. देव गुरु आहे जो मार्गदर्शन करतो. भक्ताने संसारात राहून वैराग्य बाळगावे. संसारात नंदनवन या ओळीचा संदेश, जन्म मरण हे दुःख नाही, तर देवाच्या कृपेने मुक्तीचा मार्ग आहे. भक्ताने प्रयत्न करावा, भजन, कीर्तन, सत्संग, तेव्हा फेरा संपतो. हे भक्तीचे मर्म आहे. देवाच्या हाती राहून संसार ओलांडणे. तुकारामांच्या ओळीने लाखो भक्तांना प्रेरणा दिली आहे. ती आजही जिवंत आहे, कारण ती जीवनाचे सत्य उलगडते. दास तुका म्हणे मज सोसवितोसी सांभाळीज.
अभंगाचा शेवट हा नेहमीच भक्तीचा सुंदर मुद्दा असतो. तुकारामांच्या अभंगांच्या शेवटच्या ओळीत दास तुका म्हणे ही स्वाक्षरी येते, जी केवळ नावाची सही नसून भक्तीची खरी ओळख आहे. दास हा शब्द भक्ताचा गुलामपणा दर्शवतो. भक्त स्वतःला देवाचे सेवक समजतो, जणू तो पूर्णपणे देवाच्या चरणी वाहून गेलेला आहे. हा शब्द अहंकाराच्या जाळ्यातून मुक्तीचा संदेश देतो. तुकाराम स्वतःला दास म्हणून ओळखतात, कारण भक्तीमध्ये अहंकार हा सर्वात मोठा शत्रू असतो. जेव्हा भक्त म्हणतो मी दास आहे, तेव्हा तो स्वतःच्या सामर्थ्यावर अवलंबून राहत नाही, तर देवाच्या कृपेवर सगळे सोपवतो. ही ओळ अभंगाला एक वैशिष्ट्यपूर्ण समाप्ती देते, ज्यात भक्ताची विनम्रता आणि समर्पण स्पष्ट होते. आता मज सोसवितोसी सांभाळीच, ही एक हृदयस्पर्शी विनंती आहे. सोसवितोसी म्हणजे मला सोडव, मुक्त कर. हे शब्द कर्मबंधनाच्या, जन्ममरणाच्या चक्रातून मुक्तीची याचना करतात. जीवनातील दुःख, पाप, मोह यांच्यापासून भक्ताला मुक्त करून घेऊ दे, अशी ही प्रार्थना आहे. तर सांभाळीचं म्हणजे मला सांभाळ, रक्षण कर. हे केवळ क्षणिक मदत नव्हे, तर जीवनभराची काळजी घेण्याची विनंती आहे. भक्त म्हणतो मी निरक्षर आहे, निरीश्वर आहे, तूच माझा आधार. हे पूर्ण अवलंबन आहे. भक्त देवावर एकटाच अवलंबून असतो. भक्ती मार्गात ही दास्य भक्ती ही रामभक्तीची ओळ असली तरी तुकाराम विठ्ठलाला दास म्हणून संबोधतात. विठ्ठल हे वैष्णव देव, पण तुकारामांची भक्ती संत ज्ञानेश्वरांपासून चाललेल्या वारकरी परंपरेतील आहे. या दास्यभाव हा भक्ताचा मुख्य भाव आहे. हा अहंकार मुक्तीचा मार्ग आहे, ज्यात भक्त स्वतःला शून्य करतो आणि देवाला सर्व काही समर्पित करतो. आध्यात्मिकदृष्ट्या ही ओळ भक्ताचा अंतिम शरणागती दर्शविते. तुकाराम महाराज म्हणतात, मी दास आहे, तू स्वामी, मला तुझ्या कृपेने सोडव.
उपनिषदांमध्ये शरणागतीची चर्चा आहे, ज्यात भक्त सर्व दोष अहंकार सोडून देवाकडे जातो. त्वमेव माताच पिता त्वमेव असे म्हणतात. तसेच तुकारामांच्या या ओळीतही तोच भाव आहे. तुकारामांचे जीवन हे शरणागतीचे प्रत्यक्ष उदाहरण आहे. सामाजिक द्वेष, ब्राह्मणांचा तिरस्कार, वैयक्तिक दुःख, पत्नीचा मृत्यू, मुलांचे निधन अशा संकटातही विठ्ठलाने त्यांना सांभाळले. त्यांचे अभंग वाचताना वाटते की सोसवितोसी हे कर्माच्या बंधनातून मुक्ती, तर सांभाळीच हे जीवनाच्या प्रत्येक क्षणी रक्षण. वारकरी संप्रदायात हे वारकरी होणे आहे, विठ्ठलाचे दास होणे, पंढरपूरची वारी करणे, नामस्मरणात रमणे. हा संप्रदाय भक्तीला सामान्य माणसाच्या हातात आणला, ज्यात जाती धर्माचा भेद नाही. आजच्या स्वार्थी स्पर्धेच्या जगात ही ओळ खूप शिकवण देते. आपण सगळे स्वतःला स्वामी समजतो, पण तुकाराम महाराज शिकवतात स्वतःला दास समजा, तेव्हाच खरी शांती मिळते. भक्ती ही विनंती आहे, मागणी नव्हे. तुका म्हणे ही स्वाक्षरी सामान्य माणसाची आहे. एक शेतकरी, व्यापारी जो देवापाशी सरळ बोलतो. या ओळीने अभंग पूर्ण होतो आणि भक्ताला प्रेरणा देते. दासत्वात मुक्ती आहे, हे भक्तीचे शिखर आहे. सोडवणूक आणि सांभाळ ही देवाची कृपा. जीवनात हे प्रत्यक्ष करा तर वैकुंठ मिळेल. तुकारामांच्या शब्दातून आपल्याला समजते की भक्ती ही केवळ गाणे नव्हे, तर जीवनाचे सार आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.